अजित पवार हे शुभेच्छा देण्यासाठी दाखल झालेले आहेत. सुनेत्रा पवार आणि प्रफुल्ल पटेल हे देखील आलेले आहेत. शरद पवार यांचा आज वाढदिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आपण पाहतोय आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी 10 जानेवारी
प्रफुल्ल पटेल आले भेटायला, प्रफुल्ल पटेल भेटायला आले. अजित पवार आहेत. व्हिज्युअल, व्हिज्युअल घ्या, व्हिज्युअल ऑन एअर घ्या, व्हिज्युअल, व्हिज्युअल.
तरी जाऊ दे, जाऊ दे आज.
अगदी अगदी बरोबर आहे. दृश्यांनी महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठी बातमी मिळावी लागेल. आत्ताच काही वेळापूर्वी या दृश्यांमध्ये आपण पाहतोय इतर कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा खरं तर शरद पवार हे स्वीकारत होते. आता ते मुख्य हॉलमध्ये गेले, कारण त्या ते शुभेच्छा द्यायला येणार का 6
बैठ जाओ यार.
आज साहब का जन्मदिन है. इस अवसर पर करेंसी नोट प्रेस नासिक की तरफ से जो साहब का जो जन्म का जो साल है 1940, उस साल में कॉइन थे जो मार्केट में रहते थे, 1940 के कॉइन किंग जॉर्ज 6 ब्रिटिशरों के एम्पायर वहाँ पर थे और ये 1940 के 85 हम लोगों ने कलेक्ट किए और उसका 85 फिगर बनाकर आज उनके जन्मदिन के अवसर पर ये 85 कॉइन हम लोग उनको
बंटी, ट्राइपॉड लाना. अरे भाई, कौन नहीं निकाल अरे तुम निकाल दे भाई. बंटी, निकालना.
अगदी अगदी बरोबर आहे. दृश्यांनी महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठी बातमी मिळावी लागेल. आत्ताच काही वेळापूर्वी या दृश्यांमध्ये आपण पाहतोय शरद पवार हे स्वीकारत होते. मुख्य हॉलमध्ये गेले कारण त्या ठिकाणी
40.
आपण पाहतोय आणि त्यांना
हाँ बस, thank you. Please थोड़ा सा आप भी आ जाइए. हाँ बस, thank you.
अगदी अगदी बरोबर आहे दृश्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणावरती सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल. आत्ताच काही वेळापूर्वी या दृश्यांमध्ये आपण पाहतोय शरद पवार हे स्वीकारत होते. मुख्य हॉलमध्ये गेले कारण त्या ठिकाणी अजित पवार
सहकार्य करा, सहकार्य करा. चलो आ जाओ मेरे भाई लोग, प्लीज मेरे भाई, चलिए चलिए.
राजकीय वर्तुळामध्ये वृषाली त्याची चर्चा होती की पवार साहेबांना ते शुभेच्छा द्यायला येणार का सहा जनपदवर, कारण त्यांचा मुक्काम ली मेरिडियन मध्ये होता.
हा सेट आम्ही साहेबांना आमच्या सर्व नाशिककरांच्या वतीनं, India Security press, currency note प्रेसच्या सर्व कामगार बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना भेट देत आहोत.
बंटी. Tripod, tripod.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, सर्व नाशिककरांच्या वतीनं, सर्व महाराष्ट्रातील नागरिकांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की साहेबांना उदंड आयुष्य लाभो. आपल्या सर्व तरुणांचा ऊर्जा स्रोत म्हणून साहेब जे कार्य करतायत त्यांना त्याच्याकरता परमेश्वर बळ देवो आणि ते शत आयुष्य अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
अरे भाई साहब, स्टिल हेलो,
स्टील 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 वाले भाई.
अरे भैया, अरे पीछे भी है। हेलो भैया, बैठ जाओ यार, बैठ जाओ यार।
आज साहब का जन्मदिन है. इस अवसर पर करेंसी नोट प्रेस नासिक की तरफ से जो साहब का जो जन्म का जो साल है 1940, उस साल में जो कॉइन थे जो मार्केट में रहते थे वो 1940 के कॉइन किंग जॉर्ज 6 जब वो ब्रिटिशरों के एम्पायर हुआ करते, और ये 1940 के 85 कॉइन्स हम लोगों ने कलेक्ट
अरे बंटी, ट्राइपॉड लाना, कौन नहीं निकालने दे रहा? अरे तुम निकाल दे भाई, बंटी निकालना।
हल्ला क्यों कर रहे देख रहे हैं तुझे.
किए और उसका 85 फिगर बनाकर आज उनके जन्मदिन के अवसर पर ये 85 कॉइन हम लोग उनको हमारी सभी कामगार भाइयों की तरफ से भेंट दे रहे.
भाई भाई बैठ जाओ,
अरे पीछे खड़े.
भैया.
चल.
क्या कर रहे हो? कल से आए हो क्या?
नीचे बैठे करो. देखना सर, ऑडियो देना सर. एक मिनिट.
आता शरद पवारांच्या
थोड़ा सा थोड़ा सा थोड़ा सा हो जाइए.
थोड़ा सा साइड हो जाओ
भाई, नीचे बैठ जाओ, नीचे बैठ जाओ यार.
भाई, पीछे हो जाओ, ग्रीन शर्ट.
अरे, टीम में हम सब पड़े हैं.
भैया, मोबाइल हो गया.
ए, down, get down, get down, get down. ए, स्टिल.
अरे, मोबाइल, मोबाइल, मोबाइल.
उनको लगता है कि उनके घर पे दिखा, बाकी फ्रेंडशिप उनका हो गया, maharashtra को नहीं देखना चाहिए.
महाराज, महाराज, बैठ जाओ, महाराज, महाराज, बैठ जाओ.
बस बस ठाकुर.
हो गया.
हो गया.
ठंडी करो, ठंडी करो.
बढ़ गए बिल्कुल. आखिर तुम गौरव को पेल दिए.
हाँ?
गौरव के गौरव कर दिए.
गौरव अपने ही जान में उलझ गया. कौन? गौरव.
संदीप भाई, संदीप भाई.
ए ठाकुर, तीन तीन ठाकुर इकट्ठे हो गए, सब ठीक तो है?
कब्जा कर लेना है.
हाँ.
समझे?
हाँ.
कब्जा कर लेना है.
नहीं भाई, बस सफेद सफेद रखना, काली काली छोड़ देना. में गए, अब ये बना हुआ है.
सर, एक सेकंड जरा, मुझे बीएलसी लगानी है, एक मिनट हटा रहा हूँ सर, लगाता हूँ दोबारा.
हाँ वो.
पीटीआई से ले.
हाँ.
पीटीआई से
ठीक है.
थोड़ा गरम करके रख.
शॉर्ट्स की है.
अरे भाव ये
रिकॉर्ड चालू है ना? मैं शॉर्ट्स दे रहा हूँ, ठीक.
सर, लगा दिया, देखिए.
कोई नहीं, आराम से, आराम.
आराम.
हेलो, लगा दिया, देखिए, चेक कर लीजिए.
पकौड़े या पकौड़े मिल जाएंगे सब.
लाइन लगा लो, लाइन.
अजितदादा आलेले हा?
मग मी काय करू?
नाही, तुम्हाला म्हणजे अजित पवार हे उपमुख्यमंत्री राज्याचे शुभेच्छा द्यायला पोहोचलेले आहेत, ही बातमी आहे सध्याची सर.
मला बातम्या तुम्ही काही करू शकता.
हा
अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा पवार साहेबांना त्यांच्या संकट काळात सोडून गेलेले अनेक लोक असतील. शेवटी असा एक प्रसंग असतो, इतका महान हे व्यक्तिमत्व आहे पवार साहेब, या महाराष्ट्राचा आधारवड आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय
हा हा
निष्ठावंत असतील किंवा अन्य असतील त्यांना एक पावली पुढे टाकता येणार नाही त्यांचं नाव घेतल्याशिवाय.
पण इथं जे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे हे दोघंही एकत्र यावेत, परत दोघंही एकत्र यावेत असं म्हणणं आहे काही कार्यकर्त्यांचं.
नाही, त्याच्याविषयी मी काय बोलू शकत नाही. आमच्या पक्षाची भूमिका वेगळी असते.
सर हिंदी में
सर, पण ही राजकीय भेट आहे का?
पीछे हो जाएंगे
नाही, मग आता असं आहे की पवार साहेब हे स्वतंत्र राजकारण करणारं व्यक्तिमत्व आहे, पण maharashtra आणि देशाच्या संदर्भात म्हणा तर पवार साहेबांनी नेहमी देशाला आणि महाराष्ट्राला मार्गदर्शन केलेलं आहे. आता जे त्यांचे लोक त्यांना सोडून गेले त्यांच्यावरती अत्यंत वाईट शब्दात टीका टिप्पणी केली, ते शुभेच्छा द्यायला आले असतील तर शुभेच्छा घेतील ते. आता त्याच्याविषयी
पण सर, या सगळ्याकडे राजकीय दृष्टीने पाहावं असं तुम्हाला वाटतंय का?
आपण पाहतोय राऊत साहेब हे दुसऱ्या
संजय राऊत हे शरद
शुभेच्छा द्यायला आलेले आहेत.
सर, आज
आज खऱ्या अर्थाने आजचा दिवस आमच्यासारख्या अनेक सर्वसामान्य तरुणांसाठी आजचा दिवस हा प्रेरणा स्रोत आणि प्रेरणा दिवस म्हणून आम्ही या दिवसाकडे पाहतो. कारण आपल्या राज्याचे नव्हे देशाचे एक नेते आणि खऱ्या अर्थाने आजही युवकांपेक्षा जास्त प्रमाणात काम करणारे आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी हे सर्वजण जमलेले आहेत. मी सुद्धा पवार साहेबांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही आलेला आहात, मात्र अजितदादा आलेले आहेत उपमुख्यमंत्री राज्याचे.
आणि भुजबळ आलेले आहेत सोबत.
साहजिकच आहे की साहेबांचा वाढदिवस म्हणल्यानंतर एका परिवारातले आणि सर्व एका परिवारातले असल्या राजकीय मतभेद असू शकतात, पण शेवट माणसाला एकमेकाबद्दल आत्मीयता, प्रेम हे असतंच.
सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे नेते.